शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जे माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, जे आता कांदा लागवड झालेली आहे बऱ्याच ठिकाणी, त्या ठिकाणी आपण पहिली किंवा दुसरी फवारणी जी करणार आहोत त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता पहिली फवारणी झालेली आणि दुसरी झालेली, ती पहिली आणि दुसरी फवारणीचे कसे रिझल्ट आले त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला पहिली किंवा दुसरी फवारणी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही निश्चित ही फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, जे पेस्टिसाईड आपण ते वापरलेलं आहे शेतकऱ्यांचे त्याचे रिझल्ट चांगले आलेले आहेत, त्या संदर्भात तुम्हाला मी माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण कांदा म्हटलं की त्या ठिकाणी आपण लॅमडा सायलोथ्रीन याचा वापर करत असतो. तर सेपरेट कंटेंट न वापरता शेतकरी मित्रांनो, त्यापेक्षा आपण जर कॉम्बिनेशनमधलं जैपैक हे जे धानुका ॲग्रीटेक लिमिटचं इन्सेक्टिसाईड येतं त्याचा जर वापर आपण केला तर त्या ठिकाणी आपल्याला दोन कंटेंट मिळतात. पहिला कंटेंट असतो त्याच्यामध्ये थायमेथोक्झाम बारा पॉईंट सहा टक्के, त्याचबरोबर दुसरा कंटेंट असतो शेतकरी मित्रांनो लॅमडा सायलोथ्रीन नऊ पॉईंट पाच टक्के. दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एकदम चांगले असे रिझल्ट मिळतात. हे वापरल्यानंतर काय होतं शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकावरील जे थ्रिप्स असेल किंवा इतर कुठलेही मावा, तुडतुडे, फुलकिडे हे जे रस शोषणारी सर्वच प्रकारची रस शोषणारी जी किडी आहे त्याच्यापासून तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारचे रिझल्ट मिळतात. बऱ्याच दिवसापर्यंत त्याचा रिझल्ट आपल्या शेतावरती पंधरा दिवसापर्यंत टिकून राहतो. अशा पद्धतीनं आपण जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट आणि पोटविष अशा दोन्ही प्रकारचा दुहेरी परिणाम त्या पिकावर केला जातो आणि त्याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जी कीड असेल तिचा लगेच आपल्याला त्या ठिकाणी बंदोबस्त करता येतो. अशा पद्धतीने हे कीटकनाशक वापरायचं शेतकरी मित्रांनो आपल्याला कांदा या पिकावरती. त्याचबरोबर आपण जर इतर कुठलं टॉनिक जर वापरणार असाल आणि जर आपली पहिलीच फवारणी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बायोझाईम जे येतं ते त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे बायोस्टॅट या कंपनीचं, आणि चांगल्या मुळ्या खालून येण्यास मदत होईल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण त्याचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीने शेतकरी मित्रांनो, कांदा या पिकामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी बुरशी येते शेतकरी मित्रांनो, आणि बुरशी आल्यानंतर काय होतं, पात खराब होते आपली. ही बुरशीचं जर आपल्याला परिणाम आपल्या कांदा पिकावर कमी करायचा असेल आणि चांगले रिझल्ट पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपण अमिस्टाटॉप असेल किंवा कॅबरेटॉप असेल याचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे. अशा पद्धतीने जर वापर केला आपण तर आपल्याला जास्त फायदा होईल. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जर तुमची दुसरी फवारणी असेल आणि कांदा पीक जे आहे तर तुमचं सव्वा महिन्याच्या वर झालं असेल त्या ठिकाणी तुम्ही हेच आता सांगितल्याप्रमाणे पूर्ण जे आता सांगितलं तुम्हाला जैपैक असेल, त्याचबरोबर कॅबरेटॉप असेल बुरशीनाशक, त्याच पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये दुसऱ्या फवारणीच्या वेळेस जर कांदा पीक सव्वा महिन्याचं झालं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही गायत्री परफेक्ट प्लस त्या ठिकाणी वापरा, पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप याप्रमाणे. अशा पद्धतीनं आपण जर वापर केला तर आपल्याला एकदम चांगले रिझल्ट मिळणार शेतकरी मित्रांनो. जैपैक हे जे ॲग्री धानुका ॲग्रीटेकचं इन्सेक्टिसाईड आहे शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण वीस ते पंचवीस एम एल प्रतिपंप केला पाहिजे. अशा पद्धतीने जर याचा वापर केला आपण तर आपल्याला अतिशय सुंदर असे रिझल्ट मिळतात शेतकरी मित्रांनो. मी जी कांदा या पिकावरती फवारणी संदर्भात माहिती दिली शेतकरी मित्रांनो, ती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.